महाबळेश्वर फेस्टिवल 2024 अंतर्गत दिनांक 23 ते 25 फेब्रुवारी दरम्यान महाबळेश्वर येथे 100वे अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचे आयोजन पोलीस ग्राउंड महाबळेश्वर येथे करण्यात आले असल्याची माहिती महाबळेश्वर नगर परिषदेचे मुख्याधिकारी योगेश पाटील आणि नाट्य परिषद महाबळेश्वर शाखा अध्यक्ष DM Bawalekar यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी त्यांनी मैदानाची पाहणी केली असून या संमेलनाची युद्धपातळीवर तयारी सुरू आहे. Riyaz Mujawar, VM news Marathi, Mahabaleshwar.
पण जे नाट्य सर्वांना नमस्कार. मी योगेश पाटील, प्रशासक तथा मुख्याधिकारी, महाबळेश्वर गिरीस्थान नगर परिषद महाबळेश्वर. आज मी आपणा सर्वांना एक पर्वणी म्हणून सांगत आहे. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या महाबळेश्वर शाखेच्या वतीनं दिनांक 23, 24, 25 फेब्रुवारी 2024 रोजी आपल्या या महाबळेश्वर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज नाट्यनगरी, पोलीस ग्राउंड, तापोळा रोड, महाबळेश्वर या ठिकाणी भरत असलेल्या 100व्या विभागीय नाट्यसंमेलनासाठी नाट्यसंमेलनाचं औचित्य साधत आम्ही नगर परिषदेच्या वतीनं महाबळेश्वर फेस्टिवल 2024चं आयोजन केलेलं आहे. या फेस्टिवलच्या माध्यमातून आम्ही आमच्या या शहरातील असणाऱ्या माखरिया उद्यान या ठिकाणी फ्लॉवर शोचं म्हणजे पुष्प प्रदर्शन व भाजीपाल्यांचे स्टॉल आणि एक्झिबिशन सुद्धा आम्ही या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. त्याचबरोबर आपल्या पेटेट ग्रंथालयामध्ये ऐतिहासिक वाहन किंवा टू व्हीलर्स म्हणजे विंटेज कार्सचं प्रदर्शन सुद्धा आपण त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. त्याचबरोबर जे की 350-400 अत्याधुनिक शस्त्र यांचंसुद्धा एक्झिबिशन आपण या ठिकाणी ठेवलेलं आहे. त्याचबरोबर आपल्या माकरे हायस्कूल या ठिकाणी जे की महिला बचत गट असतील किंवा काही गृहउद्योग महिला असतील यांचे खाद्यपदार्थ विक्रीचे स्टॉल, त्याचबरोबर त्यांनी विविध वस्तूंच्या कलाकुसरीच्या वस्तूंचे स्टॉल त्या ठिकाणी आपण आयोजित करत आहे. आणि त्याचबरोबर या कार्यक्रमाचे उद्घाटन आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय शंभूराजे साहेब, त्याचबरोबर राज्याचे उद्योगमंत्री आदरणीय उदय सामंत साहेब, त्याचबरोबर आपल्या जिल्ह्यातील सर्व आमदार महोदय, खासदार महोदय, त्याचबरोबर माननीय जिल्हाधिकारी महोदय, जिल्हा पोलीस अधीक्षक, त्याचबरोबर जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी महाबळेश्वर फेस्टिवलचं उद्घाटन आपण करतोय. तर या आपल्या या माध्यमातून आपल्या सर्व महाबळेश्वरवासियांना, सातारावासियांना, त्याचबरोबर महाबळेश्वरमध्ये येणाऱ्या पर्यटकांना सुद्धा आवाहन करतोय की प्रदीर्घ कालावधीनंतर पुन्हा एकदा आपण महाबळेश्वर फेस्टिवल सुरू करतोय, साजरा करतोय. तर या सर्वांचा कार्यक्रमाचा आनंद आपण घ्यावा अशी नम्र विनंती मी आपल्या या माध्यमातून करतो. धन्यवाद.
महाबळेश्वर नाट्य परिषद शाखा महाबळेश्वरमध्ये 23, 24 आणि 25 फेब्रुवारीला अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन 100वं विभागीय येथे आपण साजरी करत आहोत. यासाठी मोठमोठे कलाकार इथे येणार आहेत, मोठे मोठे कार्यक्रम ठेवलेले आहेत, स्थानिक लोकांचे कार्यक्रम आहेत, मोठे मोठे लोकांचे कार्यक्रम आहेत. 23 तारखेपासून पूर्ण दिवस रात्र असे कार्यक्रम 3 दिवसावर ठेवत आहोत. आणि जी छत्रपती शिवाजी महाराज नाट्यनगरी आपण बनवलेली आहे, तिथे मोठ्या प्रकारे आपण तिथे व्यासपीठ बनवलेलं आहे. अनेक ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम आपण आयोजित केलेले आहेत. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्ते तिथे उद्घाटन 24 तारखेला दुपारी 2 वाजता होत आहे. उदयजी सामंत जे आपले उद्योगमंत्री आहेत ते त्या तिथे प्रमुख पाहुणे असतील. पालकमंत्री देखील तिथे येणार आहेत. अनेक मोठे मोठे नेते मंडळी, खासदार, आमदार तिथे येऊन कार्यक्रम सुरू होणार आहे. आणि मोठ्या मोठ्या कलाकारांचे चांगले कार्यक्रम तिथं आपण आयोजन करतो की ही महाबळेश्वरमध्ये हे नाट्यसंमेलन, त्याबरोबर येणाऱ्या नगरपालिकेच्या माध्यमातून एक फेस्टिवल, महाबळेश्वर फेस्टिवल असं एक दुय्यम कार्यक्रम इथे आपण सादर करत आहोत, साजरा करत आहोत. तर या कार्यक्रमासाठी सर्वांनी उपस्थित राहावं, कार्यक्रम चांगल्या प्रकारे त्याचा लाभ घ्यावा. ह्या कार्यक्रमासाठी येणारे पर्यटक तर येतीलच, जिल्हावासी आणि महाबळेश्वरवासियांनी सर्वांनी तिथे उपस्थिती लावून आनंद घ्यावा ही सर्वांना विनंती.